राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यापासून कोणी, कुठं, कोणासोबत लढायचं का एकला चलोचा नारा देत वेगळं लढायचं याची खलबतं सर्वच पक्षांमध्ये सुरू आहेत. महायुती मुंबईमध्ये एकत्र लढायचं म्हणतीये, तर महाविकास आघाडी मुंबईसह राज्यभर महायुतीच्या विरोधात मोर्चा उघडण्याची भाषा करतेय. महाविकास आघाडीच्या प्रयोगाला लोकसभेत चांगलं यश आलं होतं, पण तेवढाच मोठा फटका त्यांना विधानसभा निवडणुकीत बसला होता. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र लढायचं की वेगवेगळं याबाबत आघाडी आणि युती दोन्ही बाजूला संभ्रम आहे. पक्षामध्ये संभ्रम असला तरी कार्यकर्ते मात्र स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी वेगळी लढण्याची भूमिका घेण्यासाठी पक्षावर दबाव वाढवत आहेत. हाच दबाव काँग्रेस पक्षावर देखील आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आणि मनसे नाशिकमध्ये एकत्र लढण्याची भाषा करत असताना मुंबईत मात्र काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढणार असल्याचं काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी स्पष्ट केलंय. नुकत्याच झालेल्या बैठकीत मुंबईतील काँग्रेस नेत्यांनी पक्षप्रभारी रमेश चेन्निथला यांच्यासमोर स्पष्टपणे भूमिका मांडल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मुंबईत स्वतंत्र लढण्याची भाषा मुंबईचे माजी काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप आणि सध्याच्या अध्यक्षा Varsha Gaikwad या दोघांनीही केली आहे. पण खरंच काँग्रेस मुंबईमध्ये एकटं लढून प्रभावी ठरू शकते का? काँग्रेस एकटी लढण्यावर का भर देतीये? काँग्रेस एकटी लढली तरी त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. आता काँग्रेस नेत्यांनी वेगळं लढण्याची भाषा करण्यामागं महत्त्वाचं कारण आहे काँग्रेसची मुंबईमधली ताकद. मुंबई महापालिकेत सातत्यानं शिवसेनेचा महापौर निवडून येत असला तरी 227 सदस्यांच्या या महापालिकेत शिवसेनेचे निर्विवाद वर्चस्व आहे असं नाहीये. नजीकच्या काळात शिवसेनेला 100पेक्षा जास्त जागा 1997मध्ये मिळाल्या होत्या. तेव्हा राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं. त्यानंतर शिवसेनेची कामगिरी 70 ते 97 जागांच्या आतच राहिली आहे. 2017च्या शेवटच्या महापालिका निवडणुकीत देखील एकसंध शिवसेनेची कामगिरी 84 जागांची होती. या उलट काँग्रेसची स्थिती पाहिली तर त्यांचेही गेल्या 5 महापालिका निवडणुकीत सातत्यानं 30 ते 75 नगरसेवक निवडून आलेले आहेत. 97 साली 48, 2002 साली 61, 2007 साली 75, 2012 साली 52 आणि 2017 साली 31 नगरसेवक अशी काँग्रेसची मुंबईतील कामगिरी राहिली आहे. आता मतांची टक्केवारी पाहिली तर 16 ते 26% मतं काँग्रेसनं सातत्यानं घेतली आहेत. त्यामुळे काँग्रेसला मुंबईत मतदार आहे हे यावरून स्पष्ट होतं. आघाडी सरकार असताना देखील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आघाडी असताना सुद्धा काँग्रेस मुंबईत विधानसभा आणि लोकसभेच्या बहुतांश जागा लढायची. त्यामुळं तिथं देखील त्यांना चांगला मतदार होता. पण महाविकास आघाडी झाल्यापासून शिवसेना उबाठा गटानं काँग्रेसच्या जागांवर दावा केलाय. ज्या मुंबईत काँग्रेस कधी काळी लोकसभेच्या 6 पैकी 5 जागा लढवायची, त्यांना यावेळी फक्त 1 जागा मिळाली. त्यानंतर विधानसभेच्या 36 पैकी फक्त 11 जागांवर काँग्रेसचे उमेदवार होते. पूर्वी काँग्रेस मुंबईमध्ये विधानसभेच्या 25 ते 30 जागा लढवायची. त्यामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर असं लक्षात येतं की महाविकास आघाडी टिकवण्यासाठी काँग्रेसनं मोठा त्याग केला. पण तोच त्याग आता काँग्रेसचे कार्यकर्ते करायला तयार नाहीयेत.
महापालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची असते. मुंबईत एका लोकसभा मतदारसंघात सरासरी 37 वॉर्ड आहेत, तर एका विधानसभेत सरासरी 6 वॉर्ड आहेत. त्यामुळं लोकसभा आणि विधानसभेची जागा सोडण्याएवढं हे सोपं नाहीये. एवढ्या मोठ्या कार्यकर्त्यांना शांत करणं कोणत्याही नेत्यासाठी प्रचंड कठीण गोष्ट आहे. त्यामुळंच काँग्रेस पक्षातील नेत्यांनी स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा सूर लावलेला दिसतोय. आता मुंबई महापालिकेत साधारण 38% मराठी भाषक मतदार आहेत, 19% मुस्लिम मतदार आहेत, उत्तर भारतीय मतं 17% आहेत, गुजराती आणि राजस्थानी 15%, दक्षिण भारतीय 6%, ख्रिश्चन मतं 3%, पारसी व सिंधी मतं 2% आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीचा घटक असल्यामुळं मुस्लिम मतं एक गठ्ठा शिवसेनेच्या उमेदवारांना मिळाल्याचं बोललं जातं. पण आता जर काँग्रेस स्वतंत्रपणे लढणार असेल तर ही मुस्लिम मतं पुन्हा एकदा काँग्रेसच्या पारड्यात पडू शकतात. सध्या सुरू असलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत देखील तेजस्वी यादव यांच्यापेक्षा राहुल गांधी यांच्यामुळं मुस्लिम मतदार महागठबंधनला मतदान करत असल्याचं निरीक्षण अनेक पत्रकारांचं आहे. हीच स्थिती मुंबईत देखील असू शकते. याशिवाय मुंबईतील 7 ते 8% असलेला दलित समाज देखील काँग्रेसच्या पाठीशी उभा राहू शकतो. राहुल गांधी सातत्यानं मुस्लिम आणि दलित समाजावर होणाऱ्या अत्याचारांबद्दल आवाज उठवत आहेत. त्यामुळं या समाजामध्ये काँग्रेस पक्षाप्रती सहानुभूती आहे. याशिवाय मोदी आणि भाजप यांच्या विरोधात प्रत्येक वेळी जर कोणी ठाम भूमिका घेत असेल तर तो काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी आहेत. इतर सर्व पक्ष कोणत्याही क्षणी पारडं बदलू शकतात अशी भावना भाजप विरोधी मतदारांमध्ये आहे. त्यामुळं भाजप विरोधी सर्व मतदार काँग्रेसच्या पाठीशी उभे राहतील अशी शक्यता आहे आणि त्यामुळंच मुंबई काँग्रेस स्वबळाचा नारा देताना दिसतीये. काँग्रेस मुंबईत स्वबळाचा नारा देत आहे यामागं अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे कार्यकर्त्यांना न्याय देणं आणि पक्ष संघटन मजबूत करणं. 2002, 2007, 12 आणि 17 या महापालिका निवडणुकीत काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढत आली आहे. त्यामुळं काँग्रेसकडे मुंबईतील अनेक भागात दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील चांगले कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांना न्याय आणि संधी द्यायची असेल तर स्वबळावर लढण्याशिवाय काँग्रेस पुढे पर्याय नाहीये. याशिवाय मित्रपक्षांसोबत लढलो तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीप्रमाणे मुंबई शहरात काँग्रेसला दुर्लक्षित केलं जाण्याचा धोका आहे असं स्थानिक नेत्यांना वाटतं. त्यामुळे देखील काँग्रेस स्वबळावर लढण्याचा नारा देतीये. काँग्रेस स्वबळावर लढण्याची शक्यता असण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे मनसे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीत असावी असं महाविकास आघाडीतील अनेक घटक पक्षांचं मत आहे. पण राज ठाकरे यांच्या सातत्यानं बदलत जाणाऱ्या भूमिका ही सर्वात मोठी अडचण आहे. मशिदीच्या भोंग्यांच्या विषयावरून राज ठाकरे यांनी राज्यातील मुस्लिम समुदायाला लक्ष्य करणारी प्रचंड आक्रमक भूमिका घेतली होती. उत्तर भारतीयांच्या बाबतीत देखील राज ठाकरे असेच आक्रमक असतात. त्यांच्या या भूमिका काँग्रेसला डॅमेज करणाऱ्या ठरू शकतात. म्हणून देखील काँग्रेस स्वबळाचा नारा देतीये. आता या सगळ्यांबाबत तुम्हाला काय वाटतं? काँग्रेस स्वबळावर लढण्यामागं याशिवाय अजून कोणती कारणं दिसत आहेत? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.